Maharashtra शासनाचा जो GR आहे, जो जरांगेंना mumbai बाहेर काढण्यासाठी हतबल असणाऱ्या शासनानं जो हा GR काढलाय, या GR मधला शेवटचा जो पॅराग्राफ आहे तो पॅराग्राफ एका ॲफिडेविटवरती गावामधील एका जरी माणसाकडे कुणब्याचं सर्टिफिकेट असेल आणि त्या माणसानं जर हे ॲफिडेविट दिलं तर त्या गावातल्या ज्या ज्या माणसांनी सर्टिफिकेट मागितलंय त्या माणसांना हे सर्टिफिकेट मिळणार आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की या GRद्वारे जो बोगस कुणबी सर्टिफिकेटचा सुळसुळाट गेल्या वर्षा दोन वर्षापासून Maharashtra त आहे त्याच्यामध्ये आता जास्त प्रमाणात वाढ होणार आहे आणि बोगस कुणबी सर्टिफिकेटद्वारे Maharashtra मध्ये बेकायदा सर्टिफिकेटचा सुळसुळाट या Maharashtra मध्ये होणार आहे आणि पर्यायानं या GRद्वारे ओबीसीच्या आरक्षणाच्या नरडीचा घोट घेण्यात आलेला आहे. ओबीसी बांधवांना आमची हात जोडून कळकळीची विनंती आहे की तुम्ही उद्या तहसील कार्यालयावरती, जिल्हाधिकारी कार्यालयावरती, ज्याला जमेल तिथं त्या माणसाने या GRची पहिल्यांदा होळी करायची आणि तहसील कार्यालयामध्ये, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपलं निवेदन द्यायचं आहे.
12 लाखात 10 गुंठे घ्यायचेत का? आणि तेही सेपरेट सातबारा आणि सेपरेट खरेदी खतासहित. TRS developers निर्मित TRS Madhuban park phase 33, सरकारी मोजणी, 30 वर्षांचा सर्च रिपोर्ट, पेपर नोटीस आणि NOC असणारा हा क्लिअर टायटल प्रोजेक्ट. चारही बाजूंनी हायवे असणाऱ्या गावात, ते म्हणजे कुरकुंभ पांढरेवाडी या ठिकाणी हा प्लॉट आहे. प्लॉटला आहे 30 फुटी हा भव्य रस्ता, त्यासोबत सेपरेट तार कंपाऊंड आणि गेट आणि लाईट पाण्याची सुद्धा व्यवस्था आहे बर का. गुढीपाडव्याच्या ऑफरसाठी आजच तुमची साईट व्हिजिट या प्लॉटमध्ये बुकिंग करा.